राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, ज्या दिवसापासून चॅनल चालू केला त्या दिवसापासून अनेक कठीण प्रसंगाला तोंड द्यावा लागला. आता व्हिडिओ सुरुवातीला तर बनवता येत नव्हतं, पण कसं तरी बनवून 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 मग व्हिडिओ टाकायचं चॅनलवर. सुरुवातीच्या काळात असाही वाटत होता मित्रांनो का आपला चॅनल कधीच मॉनिटाईज होणार नाही. दोन यूज यायचं, झिरो यूज यायचं, दहा दिवसात दहाच यूज यायचं, मग त्या टायमाला निगेटिव्ह विचार मनात यायचं. पण एक जिद्दीनं काम करीत असताना त्यात मधीच काहीतरी टीकाकार कंपनी का काय व्हिडिओ टाकतो त्याला कोणी पाहतही नाही, ते कोणीच पाहत नाही, झिरोच यूज आहे, झिरो लोकांनी पाहिला आहे, दहाच लोकांनी पाहिला आहे, असे लोक जास्त मुळं उठेल राहतात मित्रांनो. चांगला काम करणाऱ्याच्या असे लोक चांगलीच मुळं उठेल राहतात. आता तवाही होती आणि आजही आहेत. जर कधी काय आता ह्या लोक आले लांबची नाही राहते मित्रांनो, आपलीच राहतात, कदाचित आपल्याच गावची. जे बाहेरची माणसं आहेत ना मित्रांनो, एकदम चांगली आहेत, पण आपल्या माणसाला आपला अभिमान वाटत नाही मित्रांनो. आता आमच्याच काही गावामध्ये काही मित्रमंडळी साधं फोन केलं तर फोन नाही उचलले आणि बाहेरून आम्हाला आमच्याकडून फोन नंबर घेतात, रोज फोन करणारे लोक आहेत. म्हणजे आपल्या लोकांमध्ये आणि बाहेरच्या लोकांमध्ये फरक आहे मित्रांनो. बाहेरचे लोक सपोर्ट करतात आणि आपले लोक आपल्याच माणसाला कधी कधी मागं खेचायचा प्रयत्न करतात. तर असो मित्रांनो, आजपर्यंत आत्तापर्यंत जो प्रवास केला आहे एकदम सफल प्रवास झाला आहे मित्रांनो. पण कधी कधी नाही का आताही टीकाकार कशी, आपण जर एखाद्या गलीना चालू तर आपलंच मित्रमंडळी राहते, जास्त लांबची नाही राहत मित्रांनो. आपल्या तोंड गोड गोड बोलतात, तोंड मात्र गोड गोड बोलतात. मग आपण पुढं चालू कुठं गेलता असं काही विचारणार, पुढं नेऊन गेलो का थोडी वाईट नजर, काहीतरी वाईटच बोलत राहणार. ह्या लोकांचा धंदा येतो मित्रांनो. येली दुसरा काहीच काम नाही, येली येत नाही काही आणि दुसरा करताय त्यालाही ह्या हाणून पाडायचा प्रयत्न करतात. ह्या लोकांकडे लक्ष नाही टाकायचं मित्रांनो, ते थोडी डोक्यात जायला लोकं राहतात. असो, आमचं सगळंच मित्र चांगले आहेत मित्रांनो. आजपर्यंतचा प्रवास एकदम सफल झाला, एकदम भारी झाला मित्रांनो. आणि सगळ्या मित्रांनी, आमच्या अनेक महाराष्ट्रवासी मित्रांनी एकदम भरभरून असा प्रतिसाद दिला आहे मित्रांनो. एकदम छान वाटला. कोणी वाईट कमेंटही करीत नाही मित्रांनो, आणि केली तर आम्ही कोणाला वाईट बोलत नाही. कारण मित्रांनो, किती दिवस जगायचे माणसाला, आपण तर प्रवासी आहोत या धर्तीवर. दोन दिवसाचं जीवन आहे, चांगला बोला, कोणी चांगला करीत असेल तर त्याला सपोर्ट करा. पण काही लोक नाही सुधारणार मित्रांनो, त्यांचा जन्मजात धंदाच तो, त्यांच्यावर संस्कारच त्या पद्धतीनं होईल राहतात. पुढं काढायचा प्रयत्न ते करते नाही कोणाला मित्रांनो. ह्या मी थोडा वाईट बोलल पण एक कटू सत्य आहे मित्रांनो. आमच्या अनेक यूट्यूबर मित्रांनी आणि सगळ्यांनी आमचं सांगणं आहे मित्रांनो का ह्या अशा लोकांनी निकाल जवळ नाही करायचा आणि कधी आपला व्हिडिओ शेअरसुद्धा नाही करायचा. आपल्यासाठी यूट्यूब समर्थ आहे, आणि मित्रांनो, आतापर्यंतचा जो प्रवास मी सांगितला, आमच्या बाहेरच्या मित्रांनी इतका सपोर्ट दिला आहे आणि आमच्या काही मस्त समाज. तर मित्रांनो, आज सांगायचं तात्पर्य असे का ज्यांच्यामुळं आम्ही मोठा होतो आहे, ज्यांच्यामुळं ज्यांच्यामुळं ज्या आम्हाला निंदक करत ना आमची, ज्यांच्यामुळं आपल्याला मागं खेचायचं काम करतात ना, त्यांच्यासाठी नाही बोलत मित्रांनो. ज्या मित्रांमुळं, ज्या आमच्या महाराष्ट्रवासी मित्रांनी एक मराठी माणसाला आजपर्यंत सपोर्ट दिला आहे, त्यांच्यामुळं मोठा झालो आहे, त्यांच्यापेक्षा मोठा नाही व्हायचा मित्रांनो मला, त्यांच्यातच राहायचे. आणि हा गर्व मनात मला कधीच धरायचा नाही मित्रांनो. आणि अशाच माणसांची, अशा आमच्या समाजाची या यूट्यूबच्या माध्यमातून समाजसेवा घडो मित्रांनो. मनात गर्व कधी येऊ नये, अशा लोकांची समाजसेवा घडो. आणि यूट्यूबच्या माध्यमातून लोकांचं मनोरंजन करीत राहणार आम्ही आणि आमच्या गावरान भाषेतून लोकांसाठी खास खास मार्गदर्शन करीत राहणार मित्रांनो. असं वाटत आहे का जर कधी आम्ही पुढं गेलो, मोठा झालो तर नक्कीच आमच्याकडून चांगली समाजसेवा होईल. आम्ही म्हणजे गरिबांसाठीसुद्धा सहकार्य केला जाईल. आणि अनेक आमचे मित्र व्हिडिओ बनवतात, अनेक यूट्यूबर मित्र, त्यालासुद्धा आमच्याकडून सहकार्य होईल आणि त्यांना पण आम्ही पुढं काढून नेऊ असा आमचा संकल्प आहे मित्रांनो. आपण स्वार्थी भावनेने नाही जगायचा, सगळेली पुढं काढून न्यायचा मित्रांनो. आपणच गेलो पाहिजे ही वृत्ती आपली नाही मित्रांनो. आपल्या बांधवाली सहकार्य करायचा वेळोवेळी. कोणते व्हिडिओ व्हायरल होत नाही, आमचे मित्र फोन करून विचारतात, त्यांना मार्गदर्शन करतो आहे. आणि याही पुढं जर कधी तुमच्या सगळ्यांच्या पुण्याना, सगळ्यांच्या आशीर्वादानं जर पुढे गेलो ना मित्रांनो, तर नक्कीच अजूनही या समाजामध्ये समाजाची सेवा करेल मित्रांनो. आणि समाजसेवा आमच्या हातून घडो हीच आम्ही परमेश्वराक सदिच्छा व्यक्त करतो मित्रांनो. आणि यूट्यूबच्या माध्यमातून आणि ज्या <clears throat> जर कधी चांगल्या पद्धतीनं कार्य झाला तर नक्कीच आमच्याकडून समाजसेवा होईल आणि समाजसेवा घडो मित्रांनो, हे आम्ही परमेश्वराजवळ पुन्हा पुन्हा सदिच्छा व्यक्त करतो मित्रांनो. आता ह्या व्हिडिओमध्ये इथंच थांबू. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे कळवा आणि आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद. जय महाराष्ट्र मित्रांनो.